बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. Mukesh अंबानींच्या सून राधिका मर्चंट यांच्यासाठी खास येवल्याची पैठणी तयार करण्यात आली होती आणि पैठणी तयार करणाऱ्यांचे संचालक बाळासाहेब कापसे परिवाराला या शाही विवाहाचं निमंत्रण देखील देण्यात आलं होतं. संपूर्ण जगाचं लक्ष लागून असलेल्या अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्यासाठी जगभरातून सेलिब्रिटी, राजकीय व्यक्ती यांची रीघ, अमाप खर्च, संगीत सोहळा यामुळे हा विवाह चर्चेचा विषय ठरला. मात्र हा सोहळा आणखी एका गोष्टीमुळे चर्चेत आला, तो म्हणजे महाराष्ट्राचं राजवस्त्र आणि येवल्याची ओळख असलेल्या पैठणीमुळे. येवल्यातील जगप्रसिद्ध असलेल्या कापसे पैठणी येवला येथून उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या सून राधिका मर्चंट यांच्यासाठी दोन महागड्या पैठणी विशेष तयार करण्यात आल्या होत्या. गेल्या सहा महिन्यांपासून या दोन पैठण्या तयार करण्याचं काम सुरू होतं. सोने, चांदी आणि हिऱ्यांची जर या दोनही पैठण्यांना लावण्यात आली होती. यामुळे या पैठण्यांची किंमत लाखो रुपयात गेली. विशेष म्हणजे कापसे परिवाराला या शाही विवाहाचं निमंत्रण देखील देण्यात आलं होतं. येव येवलेकरांसाठी यामुळे ही अभिमानाची गोष्ट ठरली आहे. दरम्यान येवल्याच्या पैठणीमुळे अंबानी कुटुंब यांच्या शाही विवाहाचं आकर्षण आणखीच वाढल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भात कापसे पैठणीचे संचालक बाळासाहेब कापसे यांच्यासोबत बातचीत केली आहे S K nine Yeola न्यूजचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
संपूर्ण जगाचं लक्ष लागून असलेल्या अनंत अंबानी व राधिका मर्चंट यांचा लग्न सोहळा काल संपन्न झाला. या लग्न सोहळ्यात एक सर्व जगातील नामवंत कलाकार, सेलिब्रिटी, राजकीय व्यक्ती, पॉलिटिशियन सर्व हजर झाले होते. मात्र या लग्न सोहळ्यात आपल्या येवल्याची पैठणी देखील हजर झाली होती. ती कशी? कारण की अंबानी फाउंडेशनचे आणि येवला येथील कापसे फाउंडेशनचे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आपल्याला माहिती आहे की कापसे पैठणी ही जगप्रसिद्ध झालेली आहे. अनेक साड्या या ठिकाणून गेलेल्या आहेत आणि याच आपल्या सुनबाईसाठी म्हणजे अर्थात नीता अंबानी यांनी सुनबाईसाठी साडी बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट कापसे फाउंडेशननं दिलं होतं. दोन ते तीन साड्या या ठिकाणाहून गेल्या आहेत आणि येवल्याच्या वैभवात खरं तर म्हणजे या लग्नामध्ये आपल्या येवल्याच्या व्यक्तीचा सहभाग, येवल्यातील हजारो मतिमंद लोक मुलांचे हात त्या साडीला लागलेले होते आणि ती सुंदरशी साडी तयार झाली होती. ती साडी कापसे फाउंडेशनच्या वतीनं रिलायन्सच्या जिओ सेंटरमध्ये पाठवण्यात आली आणि राधिका मर्चंट यांनी ती घातली होती. त्या लग्न ह्या लग्नाचं एक आकर्षण आपली येवल्याची पैठणी ठरली. आणि ह्याबाबत अनुभव कसा होता, साडीची ऑर्डर कशी मिळाली आणि साडी कशी पाठवली याबाबतचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. कापसे फाउंडेशनचे सर्वेसर्वा बाळासाहेब कापसे यांचं. बाळू, स्वागत आहे तुमचं एस के नाईनवर. मला सांगा, जे काल लग्न सोहळा संपन्न झाला, काय क्षण होता, साडी आपली गेली, किती आनंद होत होता?
नक्कीच खूप अ, आनंद वाटतो, खूप अ, स्वाभिमान वाटतो. अ, आपला आपण खूप अ, भाग्यवान आहे असं म्हणायला हरकत नाही. अ, साडीचं तसं सांगायचं म्हटलं तर एक सात आठ महिन्यापूर्वी अ, अंबानी परिवाराचे काही डिझायनर, त्यांची काही जी अ, स कपडा खरेदी करणारी टीम असेल, बनवणारी टीम असेल, ती आपल्याकडे आली होती आणि त्यांनी त्या अ, अनेक पैठण्यांचा, जुन्या पैठण्यांचा अभ्यास करून ती टीम इथं आली होती. आता एवढं मोठं लग्न असणार आहे तर त्यासाठी त्यांनी अनेक डिझाईन आम्हाला दाखवले. त्यात आमच्या डिझायनरनी त्याच्यात सहभाग घेऊन एक चांगल्या प्रकारच्या डिझाईन बनवण्याचं एक सात आठ महिन्यापूर्वी ठरवलं.
ही साडी नेमकी राधिका मर्चंट यांच्यासाठी असं सांगण्यात आलं होतं की नीता अंबानीसाठी होती की राधिका मर्चंट म्हणजे ज्या त्यांच्या सूनबाई त्यांच्यासाठी होती?
ते असं सांगणं तसं अवघड आहे. त्यांनी बऱ्याचशा साड्या बनवल्या आपल्याकडून आणि काही साड्यांसाठी त्यांनी फक्त बॉर्डर बनवल्या. दोन साड्या मात्र त्यांनी प्युअर चांदी सोन्याच्या जरामध्ये बनवून घेतल्या आणि त्यांची थीम अशी होती की त्याच्यावर आता ते डायमंड वगैरे गोल्ड वगैरे लावणार होतं असं त्यांच्या बोलण्यातून आलं होतं. परंतु मला नक्कीच असं वाटतं की एक नीता अंबानीसाठी एक साडी असेल आणि एक राधिका मर्चंटसाठी असेल, आम्हाला असं नक्की वाटतं.
जगातले हजारो सेलिब्रिटी त्या ठिकाणी होते. विवाहाचं आमंत्रण तुम्हालाही होतं, आपण विवाहासाठी गेला होता?
आमंत्रण तर आम्हालाही होतंच, पण कामाच्या व्यापामुळे मी स्वतः जाऊ नाही शकलो. पण माझी पुतणी जी आहे गायत्री कापसे, हिलाही ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नेहमीच असते गेल्या पाच वर्षापासून आणि तिलाही ते पर्सनल आमंत्रण, पर्सनल फोन वगैरे आले होते आणि हे सगळं काम तिने आणि तिची जी टीम आहे, दिव्यांग मुलांची टीम, त्यांनी सांभाळलं. त्याच्यामुळं ती स्वतः आज लग्नाला हजर आहे, मी जाऊ शकलो नाही. मला
जी साडी बनवण्यात आली होती, ज्या दोन साड्या महत्वाच्या साड्या होत्या, त्या प्रेक्षकांना एक उत्सुकता आहे की त्या साड्यांची किंमत साधारणतः किती असेल?
किंमत सांगणं तसं अवघड नाहीये, पण ती लाखामध्ये होते असं आपण नक्कीच म्हणू शकतो. काही लाख रुपयाची ती साडी बनली आहे.
लाखो रुपयांची साडी हिरेजडीत चांदीचा व सुवर्ण जर होता आणि ही साडी येवल्याच्या दिव्यांग बा बंधूंनी जे कापसे फाउंडेशन येथे मोठं काम चालतं या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधव ती साडी विणतात आणि त्यांच्या हाताने विणलेली साडी ही अ, अंबानी परिवारात दाखल झाली आणि ज्या त्यांच्या सुनबाई आहेत राधिका मर्चंट यांनी ती साडी परिधान केली होती. आणि विशेष म्हणजे या लग्न सोहळ्याचं निमंत्रण देखील येवल्यातील कापसे परिवाराला होतं. यापूर्वीही अ, म- राम मंदिराचं अ, लोकार्पण सोहळा होता, त्या ठिकाणी देखील अ, स्वतः प- पंतप्रधान कार्यालयातून अ, कापसे फाउंडेशनचे सर्वेसर्वा बाळासाहेब कापसे यांना निमंत्रण आलं होतं. निश्चितच ही ही त्यांना निमंत्रण म्हणजे संपूर्ण येवल्यासाठी निमंत्रण होतं खरं तर, आणि येवलेकरांसाठी अभिमानाची गोष्ट होती की येवल्याची पैठणी अ, अंबानींच्या घरात पोहोचलेली आहे. त्यामुळे प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.